हजार स्क्वेअर फीटची इमारत महाराष्ट्रात पहिल्यांदा अतिशय सुबकतेनं आणि देखणी उभी केलेली आहे. तर त्याचा लोकार्पण सोहळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, हे दोन कार्यक्रम त्यावेळी भूषण गवई साहेबांच्या हस्ते होणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आढावा घेण्यासाठी मी आज मंडणगडमध्ये आलो होतो. मी स्वतः व्यक्तिशः पालकमंत्री म्हणून कामावर समाधानी आहे आणि 10 तारखेपर्यंत, 10 सप्टेंबरपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये ही इमारत हँडओव्हर करण्याच्या दृष्टीनं तयार असली पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. नगरपालिकेमध्ये इथे येऊन बसल्यानंतर माननीय मंत्री योगेश दादांच्या सूचनेप्रमाणे मंडणगडच्या परिसरातील रस्त्यांसाठी, नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या रस्त्यांसाठी 1 कोटी रुपये द्यायचा निर्णय आज मी या बैठकीमध्ये घेतलेला आहे आणि अण्णाभाऊ साठे योजना जी आहे त्याच्यातनं 50 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून मी घेतलेला आहे. आणि अजून एक, ज्या इमारतीमध्ये मी बसलेलो आहे ती इमारतीचा जो प्रथम दर्शनी भाग आहे तो देखील नगरपंचायतीसारखा असावा यासाठी देखील निधी देण्याचा मी निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक चाकरमानी आणि कोकणकर असा विषय आलेला आहे. चाकरमानी म्हणून नाही, कोकणकर म्हणून.
आता याच्यावर प्रत्येकाचे वेगवेगळे मतमतांतर आहेत. कालपासून अजितदादांनी ज्यावेळी कोकणवासीय म्हणावं किंवा कोकणकर म्हणावं अशा पद्धतीचं काही सुतोवाच केलं होतं, त्याच्यावर मी देखील काही कोकणातल्या लोकांना विचारलं की नक्की काय म्हणणं आहे, तर अनेक लोकांनी असं सांगितलं की चाकरमानी हा जो शब्द आहे तो या 2 वर्षामध्ये किंवा 3 वर्षामध्ये आलेला शब्द नाही, तो परंपरागत आलेला शब्द आहे आणि त्याला एक वेगळा इतिहास आहे. त्या इतिहासात मला जायचं नाही, परंतु कोकण काय कोकणकर, कोकणकर म्हणायचं, कोकणवासीय म्हणायचं, रत्नागिरीकर म्हणायचं, ह्याला GR काढून उपयोगाचा नाही. ह्याच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. प्रत्येक घराघरामध्ये हा शब्द पोचणं गरजेचं आहे, जो कुठचा असेल तो, आणि त्याच्यासाठी एक मोहीम कदाचित राबवावी लागेल अशी परिस्थिती आहे. एखादी गोष्ट अशी म्हणा म्हणून सांगितल्यानंतर जर शक्य झाली असती तर दर दिवशी वेगवेगळे वाक्यप्रचार किंवा शब्द हे महाराष्ट्रामध्ये प्रचलित झाले असते. परंतु मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत मी सांगतो की कोकणकर हा शब्द अतिशय चांगला आहे, अभिमान वाटण्यासारखा आहे, परंतु चाकरमानी हा शब्द बाजूला करून कोकणकर शब्द आणणं हे GR काढून होणार नाही. त्याच्यासाठी आमच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करावा लागेल. बरोबर.
सर, आंबोडे बाबतीत आपण लक्ष घातलेलं आहे, पण अजून त्या कामास गती येत नाही. जागतिक दर्जाचं तिथं स्मारक व्हावं, ते सर्व व्यवस्था व्हावी असं आपलं सगळ्यांचंच म्हणणं आहे.
त्याच्यामध्ये देखील आपले स्थानिक आमदार आणि राज्यमंत्री योगेश दादांनी पुढाकार घेतलेला आहे. इथे पहिल्यांदा 8 घरांचं पुनर्वसन होणार होतं, परंतु तिथल्या लोकांच्या मोठेपणाला दाद दिली पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करणार म्हटल्यानंतर त्यांनी स्वतःची घरं जमिनीसकट द्यायचा निर्णय घेतलेला आहे, परंतु त्यांचं पुनर्वसन कशा पद्धतीने करायचं यासाठी स्वतः योगेश दादांनी बैठका घेतल्या आहेत, आमच्या सामाजिक न्याय मंत्र्यांनी बैठका घेतलेल्या आहेत. त्याच्यातनं अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि जागतिक दर्जाचं स्मारक हे त्यांच्या गावी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.